टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा नमस्कार भाऊ.
नमस्कार.
हा भैया, मी जिल्हा संभाजीनगर पैठण तालुकाहून बोलतोय, मोतांड्याहून.
बर, नाव काय आपलं?
पवन माणिक राठोड.
बर, काय विषय?
हा भाऊ, आपण म्हणजे मुलाला दवाखान्यात घेऊन जात होतो आणि आमच्या रस्ते वगैरेचे प्रॉब्लेम येत होती बरं का भाऊ.
काय म्हणलो काय?
रस्ते वगैरेचे प्रॉब्लेम होते आपल्याला.
बर.
हे मोतांड्याहून आपल्याला जायचे नाही ते. आणि आमचे आता म्हणजे 9 महिन्या म्हणजे 9 दिवसा पहिले एक मुलगा पण वारला आमच्या करंट खातीर, समजा 5 मिनिट लेट झाल्यामुळं.
बर.
भैया, तुमचं ते फेसबुकवर नाही सर व्हिडिओ पाहिले मी, तर त्याच्यावरून फोन आला होता मला. आणि आमच्या रस्ता वगैरेचं कोणी काही हे करत नाही. आणि आज पण मी मुलाला दवाखान्यात घेऊन गेलो ना भैया, आम्ही ग्रुप लिहिले भैया बरं का. आणि मी पण पडलो होतो गाडीहून आणि दवाखान्यात घेऊन जायचं पण घरच्यांनी आणि माझा मुलगा होतोय, पण एक 5 वर्ष म्हणजे समजा 5 वर्षानंतर मुलगा झाला आहे मला.
बर.
आणि त्याला पण दवाखान्यात घेऊन झालं तर डोक्याला म्हणजे डोक्यातून पाणी वगैरे सुटत होतो आणि त्याला खोलखोल खुंच्या वगैरे झालते भाऊ.
बर.
मग रस्ता वगैरे तर काही काम गिम झालंच नाही भाऊ, असं नाही. ते इकडून इकडं माती टाकली, मग कोणी कोणी अडचण टाकू लागले, हे करू लागले, म्हणे आमचे रस्ता मंजूर करणार नाही आम्ही, असं तसं म्हणू लागले.
म्हणजे तुमचा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे का?
हो.
कुठल्या कुठल्या तांड्यामध्ये?
आमचा मोती तांड्यामध्ये, पैठण तालुका, जिल्हा संभाजीनगर.
मोती तांडा, मोती का?
हो.
किती घराचा तांडा आहे?
खेडा याच्यामध्ये तो.
किती घराचा तांडा आहे?
आमची
लोकसंख्या लोकसंख्या गावातली किती आहे?
लोकसंख्या तरी 300-400 असते ना भाऊ.
300-400.
हा, आणि बेलदरी चाललं हे मोठं तांडे चाललं की तिथं भरपूर लोकसंख्या आहे अजून. आणि त्या तिन्ही तांड्यामध्ये आम्हाला सुविधा रस्त्याची नाहीच आहे भाऊ.
ग्रामपंचायत कुठले?
खेरडा.
तेरडा गाव आहे का?
हो.
कोण आहे सरपंच तिथला?
गजाबापू.
गजा?
गजाबापू शिंदे.
अच्छा, मग सरपंचांना बोलायचं, ग्रामसेवकांना बोलायचं तुमच्या.
सांगितलं त्यांना, ते ना 7 दिवस व्हायला दिसते भाऊ आम्हाला.
कोण?
तहसीलमध्ये पण गेलतो आम्ही.
तहसीलमध्ये पण गेलतो का?
हो.
बर, म्हणजे गाव तुमच्या तांड्याला यायला रस्ताच नाही?
नाही, भिंतीवरून पण जायचं. सकाळी गेलतो आम्ही तर सकाळी अशी परेशान झाली भाऊ आमची. मी घरचे ना आमची म्हणजे गाडी घेऊन गेलतो आम्ही तर गाडी स्लिप मारली इकडून तिकडं, तिकडून इकडं.
म्हणजे तुमच्या तांड्याकडे यायला रस्ताच नाही?
म्हणजे कधी नाही जायला पण नाही आणि यायला पण नव्हतं भाऊ.
हां.
आणि इकडून गाव तांड्याकडून जात होतो आम्ही, तर गाव तांड्याले म्हणते अर्धा रस्ता आमचा आहे आणि अर्धा रस्ता तुमचा आहे. मग ग्रामचं चाललंय म्हणते अर्धा आम्ही बनवू अर्धा आहे ते, मग दोन्ही मग ते तसंच राहिलं. मग आता हे काय खालून बनवते वरून बनवते काही सुचेना भाऊ आम्हाला.
हं.
आणि जे कोण जे समजा आम्ही कंप्लेंट वगैरे केली होती ना, तर त्याचं हे भानगड केलं भाऊ बरं का.
हं. हं.
मग ते मुरुम वगैरे टाकली, मग काही काही लोकांना टाकून दिली. समजा आमच्या वावराला आम्हाला मग समजा पैशाची मागणी वगैरे काहीतरी केली असेल समजा भाऊ त्यांना, तर ते पुढून होऊन आम्हाला रस्ता
हं, हं. पुढून होऊन
होऊन देणार आमचा रस्ता मग ते समोरून पण.
बर.
मग आम्हाला रस्त्याची समस्या आहे भाऊ.
किती किती दिवस झाला तुमच्या गावाकडे रस्ता नाही तुम्हाला तांड्यामधून गावाला जायला?
जसं भाऊ माझा जन्म माझ्या वडिलाचा आजोबा जन्मच झाला भाऊ, तसंपासून रस्ताच नाही आम्हाला कोणताच.
हं.
पहिले मधून होता तर तो मधून इकडून समजा मी लहानपण होतो का तेव्हा मधून होता, इकून केलं.
हं, हं.
मग इकून एक समजा जयराम कंडक्टर वगैरे ते आडून ठेवतात तिथं आम्हाला समजा फार कष्ट समजा हेच होते, समजा त्रास होतो आम्हाला.
हं, हं.
आणि इकून जे समजा आम्ही मागून जे घेतलं होतं ते मंजुरी करायला लावली होती.
हं.
मग ते म्हणते तर समजा आम्हाला वावरं वगैरेचे पैसे भेटले नाही त्याच्यामुळे झालं.
बर.
आता समजा हे धरणाच्या भिंती समजा हे ना आमच्या तळ्याचे, तर तळ्याच्या भिंती घालून रस्ता बनत होते.
हं. हं.
काही जण जे समजा आमचे घरं वगैरे जाऊ लागले किंवा समजा आमचं शेत वगैरे त्या इकडून चाललंय, युरी वगैरे चाललंय, हे चाललंय, आमचं वावर पण तळ्यातच जायले भाऊ बरं का.
बर.
त्याची पण अडचण आहे. मग आम्हाला रस्ता देणार कुठून भाऊ, त्यांना विचारून घ्या ना एकदा भाऊ.
बर बर.
भाऊ तुमची म्हणजे समजा तुमची व्हिडिओ वगैरे पाहू पाहू समजा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा दादा, एक मिनिट थांबा. हा हॅलो अर्जुन भाऊ, बोला की. तुम्ही त्या यूट्यूबच्या नंबरवर फोन करताय, ते यूट्यूबचा नंबर आत्ताच ऑन केलोय मी. यूट्यूबचा पहिला नंबर फोन केला 712 तुम्ही. बोला की, ते कॉल रेकॉर्डिंग चालू होतं, त्यासाठी ते कॉल उचललं तर लगेच ते कॉल कट होतं. ते दुसरं फोन चालूच आहे आणखीन त्यांचं कॉल रेकॉर्डिंग. हो बोला की.
हॅलो भाऊ,
हॅलो.
म्हणजे मला बोलायला आले कुठं बोलायला भाऊ?
थांबा थांबा तुम्ही दादा, तुम्ही थांबा एक मिनिट थांबा जरा थांबा. हॅलो.
बरं बरं ठीक आहे, बोला भाऊ बोला. मी म्यूटमध्ये करू मग 5 मिनटं?
नाही की. हॅलो, आवाज येत नाही भाऊ, आवाज तुमचा आवाज. तिकडे नळदुर्गला, नळदुर्गला मी. मोहोळला? मोहोळला नाही की आता.
आता पण ते व्हिडिओ कमसे कम 1-2 महिन्या मागचे व्हिडिओ ते. हां, मागचे व्हिडिओ ते पोरं एडिटिंग करून आता टाकले ते. नाही नाही, ते काय केले अगोदर त्यांनी नवीन पोरं तिथले. हां, नवीन पोरं इथे त्यांनी म्हणलं की तानाजी भाऊ मला सांगून गेले तर आणि फक्त सदस्याच्या गाडी सोडू नका, पदाधिकारी गाडी सोडा. मला मग राग आला आणि त्यामध्ये बोललो दुसरा शब्द काय ते ना, टायगर ग्रुप कुठलं टायगर ग्रुप? त्याला घेतलो चांगला राऊंडमध्ये. नाही, आताच नाही व्हिडिओ ते मागचं आहे. कुठलं टायगर ग्रुप, कुठलं टायगर, कुठलं टायगर, कुठलं टायगर ग्रुप म्हणल्यावर त्यामध्ये राग आला चांगला. पोरं पोरं खवळे तिथं. पण ते आपलं आता प्रत्येक आता ह्याच्यामध्ये पदाधिकारी काम करत नाही, पण प्रत्येक सदस्य काम करतात आपले पोरं. मग ते म्हणलं कुठले सदस्य सोडायचं नाही भाऊ, असं बोलतच नाही ना. मी मुद्दाम खोटं बोलला आणि ना कुठलं टायगर ग्रुप, मग पोरं खानाखान वाजवले त्यामध्ये ते मारलेले पोरं ते व्हिडिओ टाकले नाही त्यामध्ये. मारलेलं टाकलं असतं तर मग उलटं होऊन जाईल हो. काय नाही भाऊ, आता चाललो घरी जस्ट. नाही नाही भाऊ, कॉल रेकॉर्डिंग चालू होतं, करतो तुम्हाला कॉल लगेच. हो. हां, बोला की दादा.
हा भाऊ.
बोला. हां, काय म्हणलो, किती वर्ष झालं रस्ता नाही तुमच्या गावाकडे जायला?
जन्मापासून नाही भाऊ.
जन्म किती वर्ष झालं तुमचा जन्म?
म्हणजे माझा जन्म 1996 मध्ये होईल भाऊ.
बापरे.
आणि समजा आपल्या आधार कार्डावर 97 टाकेले समजा ती म्हणजे
मग आजपर्यंत तुमच्या गावातले सरपंच काय नुसता लूटमारीचे काम करायलेत का?
लुटमारीचे म्हणजे असे भिकार चोटे आमचे सगळे इकडचे.
ठीक आहे, सरपंचचं नाव सांगा तुमच्या तिथल्या.
गजबापू म्हणून.
नंबर आहे का त्याचं?
नंबर आता मला एखाद्या कोण घ्यावं लागेल लगेच तुरंत.
आता आहे का? बरं, ग्रामसेवकचं आहे का आता तुमच्याकडं?
ग्रामसेवक त्याचं ना आता उद्या ग्रामपंचायतमध्ये बोलिले मी पण गाडी पण पेटून टाकणार, मी पण पेटून जाणार, माझा मुलगा आणि बायको म्हणजे भाऊ.
नाही नाही, तुम्ही तसं काय करू नका.
म्हणजे आता झालेलं आम्हाला म्हणजे
मी आहे तुम्हाला मदत करतो टायगर ग्रुपच्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून. तुम्ही घाबरू नका. फक्त तुमच्याकडे आता ग्रामसेवकचं नाव काय तिथल्या?
गज म्हणजे ग्रामसेवक वीर वीर म्हणून.
मग दोघांपैकी कोणाचा नंबर नाही का तुमच्याकडे?
नाही, मी एखाद्याच नंबर घेतो आणि तुम्हाला लगेच भाऊ सांगतो मी तुम्हाला लगेच तुरंत मध्ये.
म्हणजे आता नंबर नाही का तुमच्याकडे?
नाही, म्हणजे आमचे सरपंचचा नंबर होता आमच्याकडं.
तुमच्या मोबाईलमध्ये असेल ना, फिट केलेलं असेल तुम्ही?
तर मी रागोरागी पण उडून टाकला होता बरं का.
बरं, आता
सरपंच नंबर. आणि आमच्या गावातले पण भरपूर येते, तिघं चौघ जण आहेत ते, म्हणजे फिरते येतात पैसे खाते ते जगून. मग त्यांना पण कळायला पाहिजे नाही का आता लहान आहे का तिथं.
अहो कसं लोक दादा ऐकून घ्या, जे ज्याचे घरचे फक्त पोट भरलं तर संपला विषय.
हा
मागचे कोण कुठले जनता काय नाही असे आहे. फक्त मत मागण्यासाठी त्यासाठी मता वेळेस फक्त कोंबड्या दारू पाजवले 2 दिवसाची मजा करताना आयुष्यभर तुम्हाला सजा असते, लक्षात ठेवा.
हा हा.
तेवढं आहे खरं.
ठीक आहे, तुम्ही आता मला काय करा, नंबर द्या तिथल्या ग्रामसेवकचं, तर नाही तर मला सरपंचाचं, त्यांना बोलतो मी सविस्तर.
हां. ठीक आहे ठीक आहे, मी एखाद्या कोण नंबर घेतो आणि लगेच तुम्हाला.
किती वेळा येईल?
आता एखाद्या कोण घ्यायला लागेल भाऊ नंबर आता लगेच.
आता तुमच्याकडे नंबर नाही म्हणतो तुम्ही, कसं काय डिलीट केलं?
म्हणजे मी उडून टाकलो होतो मी. एक मिनिट चालूच राहू द्या.
बघा आहे का असेल बघा, कशाला उडून टाकला ना.
नाही नाही, आमच्या म्हणजे मोठ्या तांडेवाडचा कार्यकर्ता नाही का,
बर बर हां.
त्यांना फोन लावतो मी पहिल्या दादाला.
तुम्ही काय करा, नंबर काढून मला फोन करा,
ठीक आहे ठीक आहे दादा, तुम्ही कट करून टाका मग.
लवकर फोन करा.
हो हो. 98
98
81
हां
28
28
78
78.
51. भाऊ मला कॉन्फरन्समध्ये घेऊन बोला बरं का.
काय म्हणलो नाव, लास्ट नंबर
51.
51. नाव काय यांचं?
गजा म्हणून एक गजा शिंदे,
काय?
गजा बापू शिंदे,
गजाबापू शिंदे. कुठल्या गावात सरपंच आहे?
खेरडा.
हा,
खेरडा.
खेडा.
हो भाऊ, मला कॉन्फरन्समध्ये घेऊन बोला ना.
कुठला तालुका? पैठण तालुका का?
हो, पैठण तालुका, जिल्हा संभाजीनगर.
पैठण तालुका, संभाजीनगर जिल्हा.
हो.
एक मिनिट चालू राहू द्या फोन.
हा, चालूच आहे.
गाव कुठलं म्हणलं तुम्ही?
खेरडा.
खेरडा का देरडा?
आमचं गाव मोती तांडा आहे, त्यांचं गाव खेरडा आहे.
हॅलो,
हा बोला.
शिंदे बोलतोय का?
हो.
नमस्कार, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroupmaharashtra राज्य.
नमस्कार. हा बोला ना सर.
माझ्या गाव, तुमच्या गावामधले काही कंप्लेंट माझ्याकडे आली, ते काय तर तांड्यावरचे मला कमसे कम एक 20-25 वर्ष झालं म्हणतात रस्ताच नाही तुमच्या गाव.
कोणती?
कुठल्या गावात, कुठल्या तांड्यावरती रस्ता नाही बघा तुम्ही, तुम्हाला माहीत असेल. अक्षरशः त्यांच्या खायचं वांदे व्हायलेत म्हणतात, जगण्याचं वांदे व्हायलेत म्हणतात त्यांनी लोक तिथले.
नाही, सांड रस्त्याचे चालूच आहे नाही की
अक्षरशः ते लोक लास्ट स्टेपवर आहेत की भया आम्हाला मदत नाही भेटली तर डायरेक्ट आम्ही आमचे घरचे लोक आणि आम्ही माझा मुलगा डायरेक्ट राखेल सांडून आम्ही मरणार आहे.
म्हणजे नाही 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 सच <laughs> कोणत्या तांड्यावरली मला सांगा ना, तीन तांडे आहे.
एक मिनिट, त्यांना कॉन्फरन्स घेतो मी.
मोती तांडा का खेळडा तांडा?
हो, मोती तांडाच वाटतो. हॅलो,
हा
हा भाऊ,
कुठलं तांडा तुमचं?
मोती तांडा.
मोती तांडा म्हणतात.
हा
काय विषय तिथलं?
बोल होतं. रस्ता चालू आहे ना हे दोन.
तिथले काहीतरी एक 10-15 लोक फोन केलेत बसून मला.
हा ना ना, रस्ता चालू आहे.
हां
हे 2 दिवस का काय झालं काय इथं तहसीलदार ते एक रस्त्याचा आडीला होता ना शेतकऱ्यांनी, तर तहसीलदार पोलीसवाल्याच्या गाड्या आल्या, त्याच्यामुळं आपल्या JCB आणि ट्रॅक्टर 2 दिवसापासून बंद आहे, यायना ते.
हां हां हां. हम्म.
मुरुम टाकायचं काम चालू आहे ना,
मग
म्हणजे काम चालू आहे, पण फक्त आता ह्या अडचणीमुळं ट्रॅक्टर तुम्हाला माहिती आहे JCB tractor येतात का पहिले की तहसीलदारचा राऊंड म्हणले तिकडं
हां. नाही नाही, पण आता किती वर्ष झालं रस्ता नाही का तुमच्या तांड्यामध्ये? हा व्यक्ती म्हणतोय की 20 वर्ष 25 वर्ष झालं रस्ताच नाही भाई आमच्या गावात म्हणून.
रस्ताच नव्हता.
म्हणजे जसं आजोबा पंजोबा गेले का आमची तेव्हापासून रस्ताच नाही आम्हाला.
बरोबर आहे त्यांचं बी. नाही रस्ताच नाही ना, बरोबर आहे त्यांचं बी, बरोबर आहे का नाही माहित नाही. मी आता मला 1.5 वर्ष झाले.
म्हणजे आज मी मुलाला दवाखान्यात घेऊन जात होतो, पण मला कळालं ते म्हणजे माझी कसं आहे म्हणजे चांगलं वाटलं नाही आम्हाला.
मी काय म्हणतो साहेब,
म्हणजे घरचे पण आलं खालून गेलो आम्ही, खालून पण रस्ता नाही आम्हाला, काहीच नाही. म्हणजे समजा मला असं बेकार वाटलं, म्हणजे तांड्यावर राव की नाही राव, म्हणजे ही म्हणजे आता काय सांगावं तुम्हाला.
पवन आहे काय?
हो
हा पवन बोल ना.
गजे बापू, म्हणजे मला असं बेकार वाटलं ना, मुलं तुम्ही डोकं जर बाईक बघितलं समजा, असं बेकार वाटलं मला
दादा तुम्ही किती वर्ष झाला सरपंच तुम्ही? हॅलो, एक मिनिट एक
हा बोला ना, बोला.
की म्हणजे त्याचे पाणी निघू लागलं त्या डोक्यातून मध्ये.
मिनिट, ओ दादा एक मिनिट थांबा तुम्ही. हॅलो, ओ ओ दादा थांबा एक मिनिट. तुम्ही सरपंच किती वर्ष झाला आता? किती वर्ष तुम्ही?
1.5 वर्ष.
मग बघ, ह्याच्या अगोदर कोण होते सरपंच?
याच्या अगोदर माने मामा.
मग त्यांनी काय काम केलं नाही का त्यांनी?
कामच काय केलंय आता काय.
तुमचं वय किती दादा तुमचं?
माझं वय रनिंग 32.
32. चालेल. गावाला तुमच्या चांगला सरपंच भेटलाय, यंग पिढी सरपंच भेटलाय. तुम्ही जरा हात हात हलवा, तुमचं जरा तुमचं डोकं लढवा.
सर रस्ता चालू आहे आपला.
शिक्षण, अच्छा, शिक्षण काय झालं तुमचं?
मी काय म्हणतो, मी नॉन मॅट्रिक आहे.
अच्छा, असं आहे का? काय हरकत नाही. बघा त्या तुमच्या गावातल्या लोकांची काय अडचण आहे बघा, तिथे अक्षय राहण्यात काय
नाही काहीच नाही अडचण. अडचण कसं आहे आपल्याला, मला बी त्यांची
नाही नाही रस्ताच नाही तिथे, रस्ता जाण्यासाठी येण्यासाठी नाही म्हणतात तर तिथं काय सगळं चुकीचं आहे ना.
हा ना बरोबर आहे. मी काय म्हणतो, रस्ता आपण पहिले खडीकरण केलाय आणि थोडं शेतकऱ्याचं कसं असतं ग्रामीणमध्ये तुम्हाला माहिती.
हो हो, बरोबर आहे.
हा थोड्या अडचणी येतात, तर त्यांना काय म्हणलं मुरुम टाक आपण लगेच ते आले त्या दिवशी मुरुम टाकायचं काम चालू केलं.
हम्म, हम्म.
पण काल काय झालं, खेरडा तांड्याकडे जे पंतप्रधान योजनेतून रस्ता मंजुरी, तो रस्ता बंद केला शेतकऱ्यांनी.
बर. हम्म, हम्म. बर
आता बंद केला तर आम्ही तांड्यावरले आणि मी त्यांच्यासोबतच गेलो, तहसीलदारला निवेदन दिलं.
बर बर. अच्छा.
हा मग तहसीलदार साहेब काय म्हणले, मी 2 दिवसात तिथे येतो, पोलीस प्रोटेक्शन सहित आपण रस्ता चालू करू. आता रस्ता चालू करू म्हणले, ट्रॅक्टरवाले JCB येईल का मुरुम टाकायला?
बर बर बर. नाही नाही नाही.
हा मग ते 2 दिवसात अशा अडचणी आमच्या मंगळवारपर्यंत अशी अडचण झाली.
मग सरपंच साहेब तुम्ही काय तर डोकं लढवा, बघा मार्ग काढा, गरीब लोकांना रस्ता नाही.
नाही नाही ते काम चालू आहे ना, त्यांना विचारा ना, पवनला विचारा ना तुम्ही, काम चालू आहे का बंद आहे म्हणून.
हो, काम चालू आहे का दादा?
नाही गजाबाबू तसं नाही. समजा मी आज मुलाला घेऊन जात होतो का वरून भिंतीवरून मी वापिस वळालो, म्हणजे कुठून हे तुमचं वावर आहे का त्याच्या अलीकडून मी वापिस वळालो मी, म्हणजे वावरावर जायला माझं, तिथून मी वापिस वळालो बरं का.
अरे नाही नाही बाबा, मग मी काय म्हणतो, काम चालू असल्यावर थोडी परेशानी होणारच ना चालू कामात.
आणि मला अशी आडी अडचण झाली, म्हणजे मुलाला दवाखान्यात घेऊन चाललो होतो, मला म्हणलं एक तर 4-5 वर्षांचा मुलगा झाला म्हणलं मला, मग मला रस्त्याला आडी अडचण आली, तर मग त्याच्यामुळे मी तुम्हाला हे केलं नाही.
एक मिनिट ऐका तुम्ही, माझं काम चालू असताना रस्त्यावरून अडचण येणारच आहे पास करायला.
मग.
तुम्ही काय करा सरपंच साहेब, लवकरात लवकर तुमचं काय तर डोकं
बोलून घेतो.
नाही, काम काम चालू आपल्याला फक्त म्हणजे
लढवा. तिथं कुठं तुम्हाला कुठं तहसील ऑफिसमध्ये सांगा, कलेक्टर ऑफिसमध्ये काय मदत लागेल तर सांगा. आमच्या टायगर ग्रुप सामाजिक संघटनाकडून सामाजिक संघटनेकडून तुम्हाला मदत करू.
चालेल ना सर. कधी फोन करू तुम्हाला?
माझा पर्सनल नंबर आहे हा. कुठे काय मदत लागल्यास सांगा, महाराष्ट्रभरात तुम्हाला मदत करू.
चालेल. हो सर, हो.
पण हे तुमच्या गावकरी लोकांचे काय ते तांड्यावरचे जे रस्ते नाहीत, लवकरात लवकर मार्ग काढा यांचा तुम्ही.
100% सर, लगे त्यांना चालू काम एकाच दिवसात काम चालू करून दिलं मी. आणि काम पण चालू केलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही मी कोणी येणार पण नाही माझं, तुम्हाला जितका काय वरून टाकून घ्यायचं तेवढा टाकून घ्या.
हं, हं, हं. बघा.
म्हणजे असं बी अडचण नाही. 3 दिवस जे ट्रॅक्टर सारखे चालू, 1 किलोमीटर रस्त्याची 3 दिवसात अर्धा पण नाही झाला अजून.
बर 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 हां.
हा, जर काम करायचं असतं येडवाकडं करून तो एक दिवस होतो. तुम्हाला माहिती आहे काम करायची ग्रामपंचायतची कामं कशी कधी.
हो हो, बरोबर आहे. तुम्ही जरा बघा लवकर करा. तुम्हाला कुठे काय अडचण आली सांगा, तुम्हाला मदत करू, पण यांचा काढा मार्ग.
हो सर, 100% सर.
ठीक आहे.
हो हो.
ओके. हॅलो दादा.
हा भाऊ.
बोललो त्यांना, बघा मार्ग काढतील, नाही काढल्यावर सांगा मला, फोन करा, करू तुम्हाला आणखी मदत.
भाऊ आमच्या म्हणजे घरापर्यंत गाडी यायची पण क्षमता नाही राहत भाऊ आमचे. म्हणजे सकाळी त्यांची म्हणजे त्यांची पण काही चुकी नाही समजा.
हो, बोललोय ना, बोललोय मी आता त्यांना. काय मदत लागली आणखी सांगा, तुम्हाला मदत करू मी.
आता ते कसे माहिती आहे का, ते आत्ताच आपली समजा निवडणूकमध्ये आली समजा ते.
हं. एक मिनिट, एक मिनिट, त्यांचा फोन आला, थांबा.
हां, बोला ना त्यांना.
हॅलो.
लाईनवर घेतलंय ते रस्ता चालू आहे.
हां.
पवनला बोलायचं काही नाही, माझ मी लाईनवर असल्यामुळे बोलता नाही आलं. ते रात्री ड्रिंक करतो, ड्रिंक केल्यानंतर त्याला बोलायचं <laughs> कळत नाही काही गोष्टी.
बर बर हां. अच्छा अच्छा, बोलतो, चालेल चालेल, काय हरकत नाही कर.
हो, मी आणि आपली मला म्हणजे मी एक याच्यातला जे शेतकरी कुटुंबातला जे सर्वसामान्य घरातला त्याच्या.
हो, समजलं समजलं मला, मी समजून घेतो तुमच्या बोलण्यावरून.
<laughs> हो सर,
तुम्ही तुम्हाला कुठे काय मदत लागल्यास सांगा, मदत करू त्यांना पण. तुम्ही त्यांना पण थोडं समजून, त्यांना काय आहे त्यांच्या पर्सनल गोष्टी करू द्या, आपलं देणं घेणे, पण आपलं काम वैयक्तिक प्रामाणिक करायचं, संपला विषय.
100% सर, तुम्हाला फोन करीन मी, मला अडचण. हा, 100% लगे. मी काय म्हणतो, त्याने काय केलं त्या दिवशी.
करा त्यांना, तुम्हाला कुठे मदत लागल्यास सांगा, मदत करू, पण त्यांचं काम पूर्ण करून द्या. ठीक आहे.
100% करू सर.
Okay okay. हो चालते दादा, तुम्ही करून घ्या. कुठे काय मदत लागल्यास सांगा, करू आपण.
हां भाऊ, म्हणजे आमच्या घरापर्यंत पण समजा गाडी यायला पाहिजे, त्यांचं सांगून द्या त्यांना.
ठीक आहे. हो, करतील करतील, सांगितलं सांगितलं ना, सांगितलं मी, सांगितलं त्यांना, करतील.
सांगितलं का?
हो हो.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद भाऊ. काही अडी अडचण आली तर आम्ही तुम्हाला पुन्हा फोन लावू बरं का भाऊ.
हो. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
तुमच्या भरोश्यावर बसेल आहे बरं का.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे भाऊ.